लुंगी आणि बनियानवर मारहाण करणारे हे गृहस्थ कुणी गुंड नव्हे, तर हे आहेत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाड. संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये एका कर्मचाऱ्याला सर्वांसमोर बेदम मारहाण केली आहे. मुंबईत सध्या महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने आमदार निवासात काही आमदारांचा मुक्काम आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आकाशवाणी आमदार निवासात मुक्कामाला आहेत. मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. जेवणाचा दर्जा चांगला नसल्याची संजय गायकवाड यांची प्रामुख्याने तक्रार होती. यासाठी चक्क डाळीची एक पिशवी घेऊनच संजय गायकवाड बनियन आणि टॉवेलवर कॅन्टीनमध्ये दाखल झाले आणि कर्मचाऱ्यांना जाब विचारू लागले. एका कर्मचाऱ्याशी बोलता बोलता त्यांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली. संजय गायकवाड यांच्या या वर्तनासाठी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी देखील विरोधकांनी अधिवेशनात मागणी केली. संजय गायकवाड यांच्या कारवाईबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नसतानाच संबंधित कॅन्टीन चालकाचा परवाना मात्र रद्द करण्यात आलाय. महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासनाने कॅन्टीन चालकाचा परवाना रद्द करण्याचे आदेश बुधवारी दिले. संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये मिळणाऱ्या जेवणाचा दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे या अन्नाचे नमुने बुधवारी तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. परंतु याचे नमुन्याचे अहवाल चौदा दिवसानंतर येतील. परंतु अहवाल येण्याच्या आधीच या कॅन्टीन चालकाचा परवाना रद्द करण्यात आला. कोणत्याही कर्मचाऱ्याला अशी मारहाण करणे कितपत योग्य आहे हा मात्र प्रश्नच राहिला. Bureau report, moment T V.